प्रश्न पडतो मला मी भेटलो केव्हा होतो? उन्हात सावलीमध्ये थांबलो केव्हा होतो? प्रश्न पडतो मला मी भेटलो केव्हा होतो? उन्हात सावलीमध्ये थांबलो केव्हा होतो? विचारपूस स्वतःची न जाणे केव्हा केली. विचारपूस स्वतःची न जाणे केव्हा केली. क्षणभर थांबून स्वतःशी बोललो केव्हा होतो? दान सर्व सारे मोकळ्या हातानेच केले. दान सर्व सारे मोकळ्या हातानेच केले. स्वतःच्या हक्कासाठी भांडलो केव्हा होतो? रंग फासुनी चेहऱ्यावरती लपवले हावभाव मी. रंग फासुनी चेहऱ्यावरती लपवले हावभाव मी. थेंबांखाली अखेरचा भिजलो केव्हा होतो? थेंबांखाली अखेरचा भिजलो केव्हा होतो? उगा ईश्वराला दोष देऊ कशाला? उगा ईश्वराला दोष देऊ कशाला? गाभाऱ्यात गाराणी गायलो केव्हा होतो? गाभाऱ्यात गाराणी गायलो केव्हा होतो? प्रश्न पडतो मला मी भेटलो केव्हा होतो? उन्हात सावलीमध्ये थांबलो केव्हा होतो? उन्हात सावलीमध्ये मी थांबलो केव्हा होतो?